भाजप आणि बच्चू कडूंचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. इतकंच नाही तर त्यांनी बॅनर्स फाडले आणि एंट्री गेटही तोडला. पोलिसांनी दोन्ही गटात मध्यस्थी केली, पण दोन्ही गटातील कार्यकर्ते थांबण्याचं नावच घेत नव्हते. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा रंगला. पण यामागील नेमकं कारण काय, कार्यकर्ते आपापसात का भिडले, हे व्हिडिओतून जाणून घेऊयात. हा राडा अमरावतीमधील चांदूर बाजार इथं झालाय. या ठिकाणी कामगार विभागाच्या वतीनं साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलं होतं. बच्चू कडूंच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडणार होता, पण त्याआधीच भाजपच्या नगरसेवकांसह पदाधिकाऱ्यांनी बच्चू कडूंचा कार्यक्रम उधळून लावला. भाजपने त्यांचे बॅनर्स फाडले, एंट्री गेट तोडलं आणि त्यानंतर दोन्ही गटात सुरू झाला हाय व्होल्टेज ड्रामा. हा ड्रामा थांबवण्यासाठी पोलिसांनी मध्यस्थी केली आणि भाजप कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. कामगारांना उन्हात उभं करण्यात आलं होतं, तसेच त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही नव्हती, असा आरोपही भाजपकडून करण्यात येतोय. या राड्यावर भाजपचे नेते आणि माजी नगरसेवक गोपाल तिरमारे यांनी गंभीर आरोप केलेत.
त्या आत आम्ही माहिती घेतली असता आमदार बच्चू कडू हे या ठिकाणी अजून पोहोचायचे आहे आणि ते पोहोचल्यानंतर या ठिकाणी किटचं वाटप करण्यात येईल अशी माहिती त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी दिली. अतिशय निंदनीय बाब या मतदारसंघामध्ये सुरू आहे. इतका मोठा राजकीय स्टंट सुरू आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो. लोक आपली मजुरी पाळून तिकिटीचे पैसे खर्च करून या ठिकाणी आलेले आहे आणि अजूनपर्यंत या ठिकाणी कुठल्याच प्रकारची सोय या ठिकाणी लोकांची नाही. मोठ्या लोकांचा फार मोठ्या प्रमाणात गैरसोय होऊन आला. अजूनही त्यांना किटचं वाटप करण्यात आलेलं नाही. या सर्व प्रकरणाची चौकशी होऊन संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ज्या नेत्यांच्या आदेशावरून हा कार्यक्रम या ठिकाणी झाला त्या नेत्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी आमची मागणी या ठिकाणी आहे. अन्यथा आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतल्याशिवाय राहणार नाही.
भाजपच्या या गंभीर आरोपानंतर आता बच्चू कडू काय प्रतिक्रिया देणार हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Amravati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू